ही आसुसलेली जात आहे. आत काय न बाहेर काय, सगळीकडे एकच आहे. कोर्ट काय न कचेरी काय, शेतकऱ्याला न्याय मिळत नाही बरं का. कोर्ट काय न कचेरी काय, हे तर कापडाचं दुकान आहे. कापड काळं काय न पांढरं काय, गिराईक आता बघतच नाही. आत काय न बाहेर काय, सगळीकडे एकच आहे. खून काय न मारामारी काय, सारा हातचलाखीचा खेळ आहे. मोर्चा काय न दंगल काय, हा तर आमचा धंदा आहे. आत काय न बाहेर काय, सगळीकडे एकच आहे. शेवटचं कडवं आहे का आता. गरीब काय न श्रीमंत काय, शेवटची वाट एकच आहे. गरीब काय आणि श्रीमंत काय, शेवटची वाट एकच आहे. पण व्याज भट्ट्याच्या थडग्यावर कुत्र सुद्धा बसायचं नाही. आत काय आणि बाहेर काय, सगळीकडे एकच आहे. पण कलियुगाच्या नावाखाली आता देव सुद्धा झोपलेला आहे. आता देव सुद्धा झोपलेला आहे.